ब्रिटिश राजवटीने भारताला काय दिलं आणि आपल्याकडून काय हिरावून घेतलं, हा प्रश्न खरं तर आजही तितकाच चर्चेचा विषय आहे. चला तर मग आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया आणि ब्रिटिश सत्तेच्या परिणामांचा जरा खोलात जाऊन विचार करूया.
तर सगळ्यात आधी आपल्या मनात प्रश्न येतो की हे सगळं झालं कसं? म्हणजे एक व्यापारी कंपनी जी फक्त व्यापारासाठी, नफा कमवण्यासाठी इथे आली होती, ती बघता बघता अख्ख्या भारताची राज्यकर्ती कशी काय बनली?
ही कहाणी सुरू होते ईस्ट इंडिया कंपनीपासून. सुरुवातीला ते होते फक्त व्यापारी, अगदी पोर्तुगीज, डच, फ्रेंच यांच्यासारखेच. पण त्यांची महत्वाकांक्षा फक्त व्यापारापुरती मर्यादित नव्हती. त्यांनी हळूहळू आपल्या सगळ्या प्रतिस्पर्धकांना केवळ व्यापारात नाही, तर लष्करी आणि राजकीय डावपेचांमध्येही मात दिली.
आता भारतावर राज्य करण्याच्या त्यांच्या मार्गात सगळ्यात मोठी भिंत होती मराठा साम्राज्य. पहिल्या युद्धात तर मराठ्यांनी आपली ताकद जबरदस्त दाखवून दिली. पण ब्रिटिश हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. त्यांनी पुढच्या दोन युद्धांमध्ये मराठा सरदारांमध्येच फूट पाडली आणि अखेर 1818पर्यंत एकेकाळची अजिंक्य मानली जाणारी मराठा सत्ता त्यांनी पूर्णपणे संपवून टाकली.
पण युद्ध हे त्यांचं एकमेव हत्यार नव्हतं, अजिबात नाही. खरं तर त्यांची सगळ्यात हुशारीची आणि सगळ्यात घातक खेळी युद्धाच्या मैदानावर नव्हती, तर ती राजदरबारात खेळली गेली. एका अशा राजकीय चालीने त्यांनी अनेक राजांना लढाई न करताच गुडघे टेकायला लावले.
आणि त्या रणनीतीचं नाव होतं तैनाती फौज. जरा कल्पना करा, तुम्हाला कोणीतरी येऊन सांगतंय की आम्ही तुमच्या शत्रूंपासून तुमचं रक्षण करू, त्या बदल्यात फक्त आमच्या काही अटी मान्य करा. वरवर पाहिलं तर किती छान वाटतं, नाही का? पण खरा सापळा तो ह्याच अटींमध्ये लपलेला होता.
या अटी म्हणजे स्वातंत्र्याला हळूहळू पोखरणाऱ्या वाळवीसारख्या होत्या. बघा, आधी तुमच्या राज्यात ब्रिटिश सैन्य येणार, मग त्या सैन्याचा सगळा खर्च तुम्हीच उचलणार. त्यानंतर तुम्ही परराज्यांशी काय संबंध ठेवायचे हे सुद्धा ब्रिटिशच ठरवणार आणि सगळ्यात शेवटी तुमच्याच दरबारात एक ब्रिटिश अधिकारी बसणार, जो तुमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवेल. म्हणजे राजा फक्त नावापुरता उरायचा, बाकी सगळा कारभार ब्रिटिशांच्या हातात.
म्हणजे मुद्दा अगदी सरळ आहे. हे जे संरक्षण होतं ते दुसरं तिसरं काही नसून थेट स्वातंत्र्याचा सौदा होता. आणि दुर्दैवाने अनेक भारतीय राज्यकर्ते या जाळ्यात अडकले. अगदी मराठा साम्राज्याचे पेशवे दुसरे बाजीराव यांनीसुद्धा 1802मध्ये वसईचा तह करून ही गुलामी स्वीकारली. बरं, आता राजकीय सत्ता तर मिळाली, पण पुढचं काय? इतक्या मोठ्या विशाल देशावर राज्य करायचं म्हणजे एक मजबूत सिस्टीम हवी. त्यांना एका नव्या पक्क्या पायाची गरज होती आणि तो पाया त्यांनी रचला एका पूर्णपणे नवीन प्रशासकीय प्रणालीतून.
आणि हे नवीन प्रशासन उभं होतं चार मुख्य स्तंभांवर: मुलकी नोकरशाही म्हणजे सिव्हिल सर्व्हिस, लष्कर, पोलीस दल आणि न्यायव्यवस्था.
या चारही स्तंभांचा उद्देश एक आणि एकच होता, तो म्हणजे भारतात ब्रिटिश सत्तेची पकड आणखी घट्ट करणं.
यातला विरोधाभास किंवा दुटप्पीपणा म्हणूया, तो सगळ्यात जास्त दिसतो न्यायव्यवस्थेत. बघा, एका बाजूला त्यांनी कायद्यापुढे सर्व समान हे कितीतरी मोठं आणि आधुनिक तत्व आणलं, पण दुसऱ्या बाजूला हेच कायदे युरोपियन आणि भारतीयांसाठी वेगवेगळे होते. आणि एवढंच नाही तर न्याय मिळवणं इतकं किचकट आणि महाग झालं की सामान्य माणूस तर त्याचा विचारच करू शकत नव्हता.
पण सगळ्यात मोठे आणि सगळ्यात दूरगामी परिणाम झाले ते भारतीय अर्थव्यवस्थेवर. ही अर्थव्यवस्था ब्रिटिशांनी अक्षरशः स्वतःच्या फायद्यासाठी, ब्रिटनच्या फायद्यासाठी मुळापासून बदलून टाकली.
आणि यातला सगळ्यात मोठा धक्का होता जमीन महसूल, म्हणजे जमिनीवरचा कर. बघा, आधीची पद्धत कशी होती? ती शेतकऱ्याच्या परिस्थितीचा विचार करायची. पीक चांगलं आलं तर कर भरा, नाही आलं तर सूट. पण ब्रिटिशांची नवी पद्धत ती एकदम कठोर होती. पाऊस पडो किंवा दुष्काळ, पीक येवो वा न येवो, ठरलेला कर तोही रोख पैशात आणि वेळेवर भरलाच पाहिजे, नाहीतर तुमची पिढ्यानपिढ्यांची जमीन सरकार जमा.
मग साहजिकच प्रश्न येतो की या नव्या आणि कठोर व्यवस्थेमुळे आपल्या सामान्य भारतीय शेतकऱ्याचं काय झालं असेल? याचे परिणाम खूपच वाईट झाले. शेतकरी एका अशा चक्रात अडकला जिथून बाहेर पडणं अशक्य होतं. आधी कर भरण्यासाठी तो आपलं पीक मिळेल त्या भावात विकायचा, मग पैसे कमी पडले की सावकाराच्या दारात जायचा आणि एकदा कर्जाच्या विळख्यात अडकला की शेवटी आपली जमीन गमावून बसायचा. सरकार, जमीनदार, सावकार, व्यापारी प्रत्येकजण या गरीब शेतकऱ्याचं शोषण करत होता.
आणि हीच अवस्था शेतकऱ्यांसारखीच भारतीय कारागिरांची झाली. झालं असं की इंग्लंडच्या कारखान्यात बनलेला स्वस्त माल भारतात मोठ्या प्रमाणात येऊ लागला आणि त्याचवेळी भारतात बनलेल्या मालावर इंग्लंडमध्ये जबर कर लावले गेले. म्हणजे ही स्पर्धाच नव्हती, हा तर एक एकतर्फी मामला होता. याचा परिणाम, भारताचे जे पारंपरिक उद्योगधंदे होते ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि लाखो कारागीर रस्त्यावर आले.
पण या सगळ्या अंधारातही आशेचे काही किरण नक्कीच होते. काही भारतीय उद्योजकांनी या परिस्थितीकडे एक आव्हान म्हणून पाहिलं. कावसजी नानाभॉय डावर असतील किंवा जमशेदजी टाटा यांसारख्या दूरदृष्टी असलेल्या लोकांनी भारतच आधुनिक उद्योगांची मुहूर्तमेढ रोवली आणि एका नव्या औद्योगिक युगाची सुरुवात केली.
ब्रिटिशांचा प्रभाव फक्त प्रशासन आणि अर्थव्यवस्थेवरच पडला नाही. त्यांनी भारतीय समाज आणि संस्कृतीतही मोठे बदल घडवले. इतके मोठे की भारतीय जीवनाचं रूपच पालटून गेलं. हे बदल अनेक गोष्टींमुळे झाले. एकीकडे सतीबंदीसारख्या कायद्यांनी जुन्या वाईट रूढींना मोठा धक्का दिला, तर दुसरीकडे इंग्रजी शिक्षणामुळे भारतीयांसमोर विचारांचे एक नवं जगच खुलं झालं. यातूनच मग स्वातंत्र्य, समता, न्याय यांसारख्या कल्पना आपल्या समाजात रुजू लागल्या आणि भारतात एका सामाजिक प्रबोधनाच्या पर्वाला सुरुवात झाली.
आणि गंमत बघा, ब्रिटिशांनी काही गोष्टी केल्या त्या पूर्णपणे स्वतःच्या सोयीसाठी, पण त्याचा एक अनपेक्षित परिणाम झाला. उदाहरणार्थ, त्यांनी रेल्वे सुरू केली, तार आणि टपाल व्यवस्था आणली. कशासाठी? तर त्यांचा कारभार सोपा व्हावा म्हणून. पण यामुळे झालं असं की संपूर्ण भारत एकमेकांशी असा जोडला गेला जसा तो इतिहासात कधीच जोडला गेला नव्हता.
आणि ह्याचा एक असा परिणाम झाला ज्याचा विचार ब्रिटिशांनी स्वप्नातही केला नसेल. देशाच्या वेगवेगळ्या भागांमधले लोक एकमेकांशी जोडले गेले, त्यांच्यात संपर्क वाढला. पंजाबचा माणूस बंगालमधल्या माणसाच्या समस्या जाणून घेऊ लागला. यातूनच हळूहळू आपण सगळे एक आहोत, आपण भारतीय आहोत ही भावना वाढीस लागली. म्हणजे नकळतपणे का होईना, पण ब्रिटिशांनीच भारतीय राष्ट्रवादाची बीजं पेरली होती.
तर मग ह्या सगळ्या चर्चेनंतर आपण अंतिम निष्कर्षापर्यंत येतो. ब्रिटिश राजवटीचा वारसा काय आहे? तो अजिबात सरळ, सोपा, काळा किंवा पांढरा नाहीये. तो खूप गुंतागुंतीचा आहे आणि दुभंगलेला आहे.
या वारशाकडे एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारखं पाहावं लागेल. एका बाजूला आहे आधुनिक भारताचा पाया, म्हणजे एकसंध प्रशासन, रेल्वेचं जाळं, कायद्याचं राज्य यासारख्या गोष्टी. पण त्याच नाण्याची दुसरी बाजू, ती मात्र काळी आहे. प्रचंड आर्थिक शोषण, पारंपरिक उद्योगांचा नाश, शेतकऱ्यांची दुरावस्था आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजकीय पारतंत्र्य.
आणि म्हणूनच हा प्रश्न आजही तितकाच महत्त्वाचा ठरतो की ब्रिटिश राजवटीचा खरा वारसा नेमका कोणता? एक एकसंध राष्ट्र की एक शोषित, लुटलेली वसाहत? कदाचित याचं उत्तर हो किंवा नाही असं नाहीये. ते कुठेतरी या दोन्हींच्या मध्ये दडलेलं आहे. यावर नक्की विचार करा.